घोषवाक्य मिळालं आहे. महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी म्हणजेच अमृत या राज्य शासनाच्या संस्थेच्या कार्याची दखल घेत यंदा गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचा बहुमान या संस्थेला मिळाला आहे. अमृत दुर्गोत्सव 2025 या उपक्रमाअंतर्गत मानवी हाताने तयार केलेल्या प्रतिकृतींचा सर्वात मोठा डिजिटल फोटो अल्बम या श्रेणीत हा विक्रम संस्थेच्या नावावर नोंदवला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आज या विक्रमाचं प्रमाणपत्र देण्यात आलं. या उपक्रमात युनेस्कोच्या यादीतल्या 12 गड किल्ल्यांच्या प्रतिकृतींसोबत सेल्फी काढून ते अपलोड करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला देशभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उपक्रमात सहभागी प्रत्येकाला मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीचं अभिनंदनपत्र देण्यात आलं.